Hello my dear friends, my name is Ajay, Ajay Kumar Kashiram Dabherao. मी इयत्ता दहावीतला तुमचा जो गणित भाग एकचा जो पार्ट आहे तो तुमच्यासमोर परत एकदा घेऊन आलेलो आहे. तर आता हा दोन चलातील रेषीय समीकरणाचा तिसरा पार्ट आहे. आता या तिसऱ्या पार्टमध्ये काय पाहायचं आपल्याला, तर मागच्या पार्टमध्ये आपण काय बघितलं होतं, तर मागच्या पार्टमध्ये दोन चलातील रेषीय समीकरण हे एक सामायिक पद्धतीने कसे सोडवतात. आता एक सामायिक समीकरण सोडवताना आपण काय करतो की दोन पद्धती वापरतो. पहिली पद्धत वापरली होती आपण की चल सारखे करणे, चलाचा लोप करणे आणि ते सोडवणे. आणि दुसरी पाठवली पाहिली होती की त्याच्यामध्ये आपण एका चलाची किंमत दुसऱ्या ठिकाणी टाकत असतो. तर मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला विस्तारित ते समजलं असेल आणि नक्कीच तुम्ही त्याला सबस्क्राईब केलं असेल, लाईक केलं असेल, हे मला फक्त लक्षात येत आहे, कारण तुमचे सबस्क्रायबर व्ह्यू वगैरे मला सगळे मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण याचा तिसरा पार्ट बघणार आहे, म्हणजे त्याच व्हिडिओचा म्हणजे या धड्याचा आपण तिसरा पार्ट बघणार आहे, ज्याच्यामध्ये थोडे जे वेगळे गणित तुम्हाला दिलेले आहे. म्हणजे अभ्यास एक पॉईंट एक मध्ये प्रश्न दुसरा जो आहे त्याच्यामध्ये काही वेगळे गणित दिलेले आहे. जसं उदाहरणार्थ एक सहावं गणित मी तुमच्यासमोर घेतो तुम्हाला. बघा, एक छेद तीन एक्स वजा अधिक वाय बरोबर दहा छेद तीन असं तुमच्याला तुम्हाला एक समीकरण दिलेलं आहे. आणि याच्या सोबतीला दुसरं समीकरण जे दिलेलं आहे ते इथे लिहितो, दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. तर आता हे असे दोन समीकरण तुम्हाला दिलेले आहे आणि हे एक सामायिक पद समीकरण आपल्याला सोडवायचे. तर आता अपूर्णांक आले म्हणजे फार काही घाबरून जायचं नाही, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हे सोडवू शकता आणि एकदम सोपीच पद्धत आहे. तर पहा, लक्षात घ्या काय करायचं, इथे छेदस्थानी किती आहे, एकच्या छेदस्थानी तीन, इकडे दहाच्या छेदस्थानी किती आहे तीन. तर सरळ सरळ काय करायचं, जर छेदस्थानी म्हणजे भागाकारच जर तीन आलेले आहेत दोन ठिकाणी तर सरळ सरळ तीनचा गुणाकार करून टाका. म्हणजे काय होईल पाहू आपण. समीकरण, याला समीकरण एक म्हणू आपण आणि हे समीकरण आपलं दोन आहे. तर समीकरण एक ला आपण काय करणार, तीन ने गुणून टाकायचं. म्हणजे समीकरण एक इथं लिहायचं, समीकरण एक ला तीन ने गुणून. पहा, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगता येईल. तीन ने गुणलं तर काय होते पहा, पण आधी तर गुणाकार करावा, म्हणजे तीन गुणेला एक छेद तीन एक्स अधिक तीन गुणेला वाय बरोबर तीन गुणेला दहा छेद तीन. बघा तुमच्या लक्षात आलं असेल मी काय केलं की इथं प्रत्येक ठिकाणी, सॉरी फॅनचा आवाज वाढतोय तुमच्यासाठी, तर इथे काय करायचं की इथे आपण हे जे तीनचा गुणाकार आहे हा तीनचा गुणाकार पहिलं पद, दुसरं पद आणि तिसरं पद या तिघांना सुद्धा तीनचा गुणाकार करतो. म्हणजे आता हे तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण काय केलं की एक्स आणि इथे ते तिसरं पद आहे याला तीनचा भागाकार होता तर काय केलं तीनचा गुणाकार. मग आता काय होते, तीन एक तीन हे कट झाले, म्हणजे उरला आपल्या समोर फक्त एक्स अधिक इथे तीनचा गुणाकार आहे वायला म्हणून हे तीन वाय जशीच्या तसे, इथं सुद्धा तीन एक तीन, परत हे कट झाले, उरले आपल्या समोर दहा. तर हे झालं समीकरण क्रमांक तीन.
ओके, आता इथे येऊ आपण. या समीकरणामध्ये सुद्धा छेदस्थानी चार आलेला आहे. छेदस्थानी म्हणजे भागाकारात चार आहे. मग चार जर भागाकारात आलेला आहे तर काय करायचं, सरळ सरळ चारचा गुणाकार. म्हणजे इथं लिहितो मी समीकरण दोन ला चार ने गुणून. पहा अतिशय सोपं आहे. जर भागाकारात आला तर गुणाकार करा आणि जर गुणाकारात असेल तर भागाकारात करा. म्हणजे चारचा गुणाकार म्हणजे चार गुणेला दोन एक्स अधिक चार गुणेला एक छेद चार वाय बरोबर चार गुणेला अकरा छेद चार. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येणार चार एक चार, चार एक चार, हे कटले. उरलेलं समीकरण चार दुने आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा. हे झालं तुमचं समीकरण क्रमांक चार. ठीक आहे, लक्षात आलं मित्रांनो काय केली पद्धत मी. हे थोडंसं वेगळं गणित होतं. अपूर्णांक म्हटलं म्हणजे काय तर आपल्याला थोडीशी अडचण येते, आपण काय त्याच्यावर विचार करायचा. भागाकार आहे तर सरळ सरळ गुणाकार करायचा आणि ही पद्धत लक्षात ठेवायची. गुणाकार करताना तीनही पदांना गुणायचं, जसं इथं तीन, इथं तीन आणि इथं तीनचा गुणाकार, इथे सुद्धा आहे चारचा गुणाकार, चारचा गुणाकार आणि चारचा गुणाकार. म्हणजे गुणाकार करताना हे जे तीन पद आलेले आहेत ह्या तीनही पदांना तुमचा गुणाकार झाला पाहिजे, तर आपण हे समीकरण सोडू शकतो. आता इथे पाहायचं आणि इथे पाहायचं, समीकरण तीन आणि समीकरण चार मध्ये या दोघांमध्ये चल कोणते आहेत, एक्स एक्स, चलाचे सहगुणक कोणते आहेत, तर इथे आठ आहे, इथे एक आहे. दुसरं पाहू, इथे एक आहे, इथं तीन आहे, तर कोणतं सोपं जाणार? तर आपण पद्धत लक्षातच आहे की चल सारखं करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, गुणाकार करावा लागतो. मग इथे जर इथं आठ आणले तर एक्स एक्स सारखा होणार, जर इथे तीन आणले तर वाय वाय सारखा होणार. मग जे सोपं आहे ते आपण करणार. मी इथे लिहितो समीकरण, या समीकरणामध्ये आपण या वायच्या जागेवर तीन आणू, म्हणजे काय होणार, समीकरण चार ला तीन ने गुणून, ठीक आहे, गुणाकार करू आपण. इथं येणार तीन गुणेला आठ एक्स, तीन गुणेला वाय बरोबर तीन गुणेला अकरा. करा गुणाकार, आठ त्रिक चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर तेहतीस. हे झालं समीकरण क्रमांक पाच. ठीक आहे, आता समीकरण पाच आणि समीकरण तीन यांची आपण जोडी लावणार. समीकरण पाच आणि समीकरण तीन मध्ये कोणतं समीकरण लहान आहे कोणतं मोठं आहे याच्यावर लक्ष ठेवायचं थोडंफार, म्हणजे सोडवायला वजाबाकी करायला सोपं जाते. आता आपण हा तीन वाय आणि इथे हा तीन वाय हे सारखे केले.
दोघांचे चिन्ह सुद्धा सारखे आहे. सारखे चिन्ह असले म्हणजे काय करणार आपण? वजाबाकी. हे लक्षात ठेवायचं कधी पण. जर सारखे चिन्ह असतील तर वजाबाकी करा, विरुद्ध चिन्ह असेल तर बेरीज करा. मग समीकरण पाच आणि समीकरण तीन यांची आपण काय करणार आहे? वजाबाकी. आता हे थोडंसं व्यवस्थित दिसण्यासाठी आपण हे समीकरण सोडवण्यासाठी काय करतोय, मी पुसून काढतोय. तुमच्या लक्षात आलंच असेल हा भाग. आपण पहिले तीनचा गुणाकार, इकडे चारचा गुणाकार केला, दोघांचे तिसरा आणि चौथं समीकरण भेटलं. नंतर आपण परत चौथ्या समीकरणाला बदल केला. ठीक आहे, आता आपण काय करतोय, समीकरण पाच आणि समीकरण तीनचा विचार करतोय. ठीक आहे, तर हे आता मी पुसून टाकतो इथपर्यंत. याच्या खालची स्टेप जी आहे ती आपण लिहिणार. आता काय करायचं ठरवलं लक्षात आलं तुमच्या? समीकरण पाच मधून समीकरण तीन वजा करायचं. ठीक आहे, हे समीकरण वरती लिहितो मी. समीकरण पाच मधून तीन वजा करायचं तर समीकरण पाच वरती लिहितो. चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर तेहतीस. या समीकरणामधून आपल्याला कोणतं समीकरण वजा करायचं? आपलं हे जे समीकरण तीन आहे हे वजा करायचं. ठीक आहे, इथे समीकरण लिहितो मी एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. ठीक आहे, परत हे पुसून काढतो आता. आता यांची वजाबाकी करायची. वजाबाकी करताना आडवी रेष सरळ ओढून घ्या पहिले, नंतर मग वजा चिन्ह, पहिल्याला वजा चिन्ह, दुसऱ्याचं अधिकचं वजा होणार, इथे अधिकचं काय होणार? वजा होणार. हे चिन्ह लक्षात ठेवायचे. काय हे सगळ्यात महत्वाचं आहे याच्यामध्ये. ज्यावेळेस वजाबाकी करणार त्यावेळेस चिन्ह बदलणं फार गरजेचे आहे. ओके, पुढे चोवीस मधून एक एक्स गेला. आता इथे काहीच दिसत नाही म्हणजे विचार पडतो एक्स जाणार कसा, तर इथं सहगुणक याचा एक असतो, हे कधीही लक्षात ठेवायचं. इथे मी तुमच्यासाठी लिहून काढतो, इथे सहगुणक किती आहे? एक आहे. जो दिसत नाही आपल्याला गुणाकारात एक असतो आणि आपल्याला माहिती आहे कोणत्या संख्येला एक ने गुणलं तर उत्तर एक, तेच संख्या येते. ठीक आहे, आता इथे एक आहे, मग चोवीस मधून एक गेला, उरले किती? तेवीस एक्स. तीन वाय मधून तीन वाय गेले, हे कट झाले. इथे समोर परत तेहतीस मधून दहा गेले, किती उरले? तेवीस. म्हणजेच एक्स बरोबर तेवीस भागेला तेवीस, म्हणजेच एक्स बरोबर किती आली किंमत? एक. तेवीस एक तेवीस. आता ही जी किंमत आहे ही समीकरण तीन मध्ये आपण टाकू. हे आपलं समीकरण क्रमांक तीन आहे आणि हे पाच होतं. एक्स ची किंमत समीकरण तीन मध्ये ठेवून इथे लिहितो मी, एक्स ची किंमत समीकरण तीन मध्ये ठेवून. आता समीकरण तीन कोणतं आहे? एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. याच्यामध्ये एक्सच्या जागेवर एक टाकायचं, एक अधिक तीन वाय बरोबर दहा. याचं पक्षांतर तीन वाय बरोबर दहा वजा एक, तीन वाय बरोबर नऊ, वाय बरोबर नऊ भागीला तीन आणि म्हणजेच वाय बरोबर इथे तीन. हे झाले तुमचं फायनल आन्सर, एक्स आणि वाय ची किंमत. मित्रांनो अतिशय सोप्या पद्धतीने आहे. तर महत्वाचं फक्त याच्यासाठी हे उदाहरण घेतलं होतं की याच्यामध्ये अपूर्णांक आले होते आणि अपूर्णांक कसे सोडवायचे तुमच्या लक्षात आलंच असेल. ठीक आहे मित्रांनो, आता नेक्स्ट प्रॉब्लेम जे आहे ते सहावं सातवं गणित दिलेलं आहे तुम्हाला. पहा, सातव्या गणितामध्ये फार मोठ्या मोठ्या संख्या वापरलेल्या आहे, म्हणजे नव्याण्णव आहे त्याच्यामध्ये, एकशे एक आलेला आहे त्याच्यामध्ये. मग एवढं मोठ्या संख्या आल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल हा प्रश्न पडतो. मग हे उदाहरण कसं सोडवायचं बघू आपण. तर उदाहरण काय दिलेलं आहे तुम्हाला, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि दुसरं समीकरण आहे एकशे एक एक्स नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. ठीक आहे, आता हे जे समीकरण आहे हे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सोडवता येईल. काय करायचं याच्यामध्ये, या समीकरणामध्ये तुम्हाला हे लक्षात ठेवा, इथे देतो समीकरण एक आणि हे समीकरण दोन. हे समीकरण सोडवताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जर सारख्या संख्या दिसत असतील कुठं, पहा इथं एक्स ला नव्याण्णव आहे आणि वाय ला नव्याण्णव आहे, दुसऱ्या समीकरणात वाय ला नव्याण्णव आहे, मग या ठिकाणी काय करणार तुम्ही, तर हे सोडवताना काय करायचं की हे जर उलट्या अशा संख्या आल्या तर काय करायचं, या समीकरणाची एकदा बेरीज करा, एकदा वजाबाकी करा. मग पहा काय होईल इथं, मी इथे लिहितो समीकरण एक मध्ये समीकरण दोन मिळवून, ठीक आहे, मिळवून म्हणजे काय तर यांची बेरीज करायची. बेरीज केल्यावर काय होते बघू आपण, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. दुसरा आहे एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. यांची काय करायची आपल्याला बेरीज. बेरीज केल्यानंतर काय होते, नव्याण्णव आणि एकशे एक किती होतात, दोनशे एक्स अधिक दोनशे वाय बरोबर इथं पाचशे आणि पाचशे एक आणि चारशे नव्याण्णव किती झाले, एक हजार. ठीक आहे, तुमच्या असं लक्षात येणार असेल इथं पहा, इथे दोनशे आहे, इथं दोनशे आहे, तिथं हजार आहे. मग एवढ्या मोठ्या मोठी सर तर हे संख्या तर परत मोठ्या झाल्या, तर एकदम सोपं आहे. इथे काय करायचं, दोनशे दोनशे आलेलं आहे, सारख्या संख्या दिसतात, सरळ सरळ दोनशे भागून टाका. म्हणजेच काय होणार, समीकरणाला दोनशे ने भागून. पहा, मी ती आधीची पद्धत जे सांगितली होती, जर मोठ्या संख्या आल्या तर भागाकार करा, म्हणजेच काय, पहा दोनशे एक्स भागेला दोनशे, दोनशे वाय भागेला दोनशे आणि एक हजार भागेला दोनशे. पहा दोनशे एक दोनशे, दोनशे एक दोनशे हे कटले आणि दोनशे पाच एक हजार, म्हणजेच काय उरलं, एक्स अधिक वाय बरोबर पाच. हे झालं समीकरण क्रमांक तीन. पहा एकदम सोपं झालेलं आहे समीकरण तुमच्या समोर. म्हणजे आपण काय केलं की हे मोठ्या मोठ्या संख्यांची बेरीज केली, मिळवलं ते, मिळवल्यानंतर काय आलं दोनशे एक, दोनशे वाय हजार. मग आपण काय केलं, सरळ सरळ दोनशे ने भागितलं, म्हणजे आपल्या समोर हे लहान समीकरण. आता करून पाहू वजाबाकी काय होते. इथे लिहितो मी समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करून, ठीक आहे, वजाबाकी करायची यांची. समीकरण दोन लिहू आपण, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. ठीक आहे, पुढे दुसरा आहे नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर किती, चारशे नव्याण्णव. वजाबाकी करायची मित्रांनो, तर इथे वजा चिन्ह, इथे वजा चिन्ह आणि इथे सुद्धा वजा चिन्ह. तर लक्षात आलंच असेल तुमच्या की आता काय करायचं आपल्याला, यांची वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करताना आता पाहायचं एकशे एक मधून नव्याण्णव गेले, उरले दोन एक्स. नव्याण्णव मधून एकशे एक जात नाही म्हणून वजा दोन वाय, आणि इथे पाचशे एक मधून चारशे नव्याण्णव गेले, उत्तर आलं दोन. आता हे सोडवायचं, इथं पहा दोन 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 आहे, सरळ सरळ दोन्ही भागून टाकायचं. दोन्ही भागितलं तर काय होणार, इथे लिहायचं समीकरणाला दोन ने भागून, करा भागाकार, दोन एक्स भागेला दोन वजा दोन वाय भागेला दोन बरोबर दोन भागेला दोन, बे एक बे बे एक बे बे एक बे एक चाल. उत्तर काय येणार, एक्स वजा वाय बरोबर एक. हे झालं समीकरण क्रमांक चार. आता लक्ष द्यायचं आपल्याला समीकरण तीन आणि समीकरण चार वरती. म्हणजे काय होणार समीकरण तीन आणि चार वर, तर आता हे एकदम सिंपल, म्हणजे जे सुरुवातीला मी तुम्हाला शिकवलं होतं मागच्या भागात, याचा जो दोन नंबरचा भाग आहे त्याच्यामध्ये हे असे सोपे समीकरण तुम्हाला शिकवलं होते की चल सारखे करा, चल सारख्याचे त्यांचे सहगुणक सारखे पहा, त्याच्यानंतर त्यांची बेरीज होते की वजाबाकी हे पाहायचं. चिन्ह जर सारखे असेल तर बेरीज करा, चिन्ह जर सारखे नसतील तर चिन्ह जर सारखे असतील तर वजाबाकी करा, चिन्ह सारखे नसतील तर काय करा, बेरीज करा. हे तुम्हाला मागच्या भागात मी सांगितलं होतं. आता तुमच्या समोर आता हे दोन समीकरण आलेले आहेत, समीकरण तीन आणि समीकरण चार. तर आता या दोन समीकरणावर विचार करू आपण. हे दोन्ही समीकरण मी इथे वरती लिहितो, एक्स अधिक वाय बरोबर पाच एक्स वजा वाय बरोबर एक. हे आहे समीकरण क्रमांक तीन आणि हे समीकरण क्रमांक चार. ठीक आहे, लक्षात आलं असेल मित्रांनो तुमच्या. अतिशय सोपं गणित आहे हे. त्याच्यात फक्त सहज थोडंसं लक्ष जर दिलं तर तुम्हाला सहज करता येणार. आता पहा, एक्स एक्स सारखा आहे, वाय वाय सारखा आहे, इथं चिन्ह सारखे आहे पण इथं विरुद्ध आहे. विरुद्ध आहे म्हणजे सरळ आपल्याला सोपं झालं. समीकरण तीन आणि समीकरण चार ची वजाबाकी करून इथं लिहायचं समीकरण चार वजा समीकरण तीन करून. ठीक आहे मित्रांनो, आता यांची वजाबाकी करू. समीकरण चार आहे एक्स वजा वाय बरोबर एक, याच्यामध्ये टाकायचं समीकरण तीन एक्स अधिक वाय बरोबर पाच. आता बेरीज करा किंवा वजाबाकी करा, काहीतरी होणारच आहे तिथे. आपण ते आता मी मुद्दा वजाबाकीचं घेतलं तुमच्या समोर, कारण वजा चिन्हामुळे वजामध्ये काय करावं लागतं, चिन्ह बदलावं लागते. मग इथे वजा, इथं अधिकचं वजा, इथे सुद्धा वजा. ठीक आहे, तिन्ही ठिकाणचे चिन्ह बदलले. एक्स आणि वजा एक्स हे दोन्ही कट झाले. वजा वाय वजा वाय म्हणजे वजा दोन वाय, म्हणजे दोन वेळा आहे ना, इथं एक आहे इथे एक आहे म्हणजे दोन झाले ते. परत इथे एक आणि वजा पाच म्हणजे वजा चार, वाय बरोबर वजा चार भागेला वजा दोन, वजा वजा कट आणि बे दुने चार, म्हणून वाय ची किंमत किती आली तुमच्या समोर मित्रांनो, दोन. इथे वजा चिन्हाचा वजा चिन्हाला भागाकार, दोनचा चारला भागाकार, बे दुने चार, म्हणून वाय बरोबर किती आले दोन. आता पुढे वाय ची किंमत समीकरण तीन किंवा चार मध्ये ठेवू, आपण तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन मध्ये ठेवून काय होईल मित्रांनो, समीकरण तीन मध्ये जर ठेवली तर एक्स अधिक वाय बरोबर पाच, इथं वायच्या जागेवर दोन टाकायचे, एक्स अधिक दोन बरोबर पाच, दोन ला तिकडे पाठवा, एक्स बरोबर पाच वजा दोन म्हणजेच एक्स बरोबर उत्तर येते तुमच्या समोर तीन. अशा पद्धतीने तुम्ही एक्स आणि वायच्या किमती काढू शकता आणि हे उदाहरण सहज तुम्हाला लक्षात येईल. तर काही अडचण असेल तर सांगा मित्रांनो. हे थोडंसं वेगळं गणित होतं, एक तुम्हाला आठव्या नंबरचं गणित अशाच पद्धतीने दिलेलं आहे, ते सुद्धा असंच बेरीज वजाबाकी करून तुम्ही सोडू शकता. तर हा तुमचा अभ्यास एक पॉईंट एक जो आहे सराव संच, त्यातले महत्वाचे गणित, कठीण गणित तुम्हाला जे वाटतात मी ते घेऊन दाखवले तुम्हाला, सहज तुम्ही सोडू शकतात. दोन चलातील रेषीय समीकरणाचा भाग एक सॉरी भाग दोन आणि भाग तीन हे अतिशय महत्वाचे आहे, ते सोडून पहा, समजून घ्या. काही अडचण असली तर मला कॉमेंट्स करा, कॉमेंट्स बॉक्समध्ये मी तुमचं उत्तर देईलच नक्कीच. परंतु लाईक तुम्हाला आवडले असतील तर लाईक नक्की करा, शेअर करा मित्रांना, आपल्या माहिती द्या की मराठी मीडियमचे व्हिडिओज मी टाकलेले आहेत म्हणून. काही अडचणी असतील तर मला सांगा, मी नक्कीच तुमच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला शुभेच्छा देतो परीक्षेसाठी. Best of luck guys, good day. तुमचा दिवस शुभ असो. धन्यवाद.